बोली तो लेखा पिंगळा माद्वारी, ए पिंगळा माद्वारी, बोली बोले तो लेखा पिंगळा माद्वारी.
हा हो, संध्याकाळी भेटू संध्याकाळी. ओ पिंगळे महाराज, हा काय सकाळी पहाटे यायचं असतं, तर वाजले किती?
अजय अरे सरपंच नाही, आता वाजले किती, घराकडे चाललो होतो, आता तुम्ही दिसला म्हणून म्हणलं आता जरा गाठ घ्यावी.
हा बोला. बर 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 बरं झालं, बसा. काय म्हणताय, काय हाल हवा
बरं आहे बरं आहे, बघ बघू की हाल हवा तुमचीच बघायसाठी आलोय आम्ही इकडं.
आमची?
हां दाखवा की तुमचं हात हात.
आमची काय हाल हवा बघताय? अरे हात दाखवून अवलक्षण म्हणते तसं काय चांगलं ते सांगा.
काशी केली वनवासी केली, हाती तुमच्या साडेसातीच आली.
अरे खरंय,
रात्री म्हणतो मी ह्या करू त्या करू, सकाळ उठून काहीच बोलत नाही.
ही मात्र बरोबर.
तुम्ही गावचं सरपंच आणि आता सगळा बघताय गावचा परपंच,
हा
तर तेवढं त्या अध्यक्षापासून सावध राहा.
अहो पंचवीस वर्ष झालं मी इथं सरपंच आहे.
अहो पंचवीस वर्षात काय केलंय तुम्ही?
त्या अध्यक्षाला तर बघायचंय मला.
तू वरून दिसतोय, तो वरून दिसतोय साधा भोळा, पण आतून लय काळा.
आरामखोर साला. हम्म बरोबर आहे, बरोबर आहे, त्याचा स्वभावच काळा आहे.
आणि आणि त्या हाऱ्यापासनं आणि त्या धोक्यापासून एक सावधान राहा.
ए हरामखोरानो, तुम्ही इथं काय करत बसलाय?
अहो सरपंच, मला काय बोलताय? मी कुठे बिड्या फुकतोय? ते हरे फुकतोय बिड्या.
ए
ए अरे वाल्या,
यार
मा माझ्यावर नाव घेतोय होय.
महाराज, ते हऱ्या म्हणजे त्याच्याशिवाय माझं पान हाल ना, आणि ते त्यामुळं काय झालंय, एवढा डोक्यावर बसलाय ना, आता फक्त हीच करायचं राहिलंय.
अरे अरे बरं असू द्या, तेवढं फक्त सावध राहा हाऱ्यापासनं आणि तोक्यापासनं, आणि त्या अध्यक्षाला फक्त जपून राहा.
हम्म बर बर,
अजून तुमचं चांगलं होईल, पण त्याचा डोळा आहे तुम्हाला खाली पाडायचं आणि अध्यक्षाला वर बसवायचं.
नाही नाही, ते त्याचा बंदोबस्त करता. तुम्हीच सांगा आता काय करायचं.
दक्षिणा द्या.
आता दक्षिणा द्यायला मला घरात गेलं पाहिजे माघारी. या की आता तुम्ही आपलेच आहे महाराज, काय आहे ते सगळं तुमचंच आहे.
बरं बरं असू द्या, काय नका करू,
बर हां
फक्त गावावर लक्ष ठेवा आणि गावाचं कल्याण करा.
बर बर,
नुसतं तुमचीच पोटं भरू नका.
नाही.
हम्म.